भंगारवाल्याला तुम्ही जर भंगार विकत असाल तर सावध व्हा. एका भंगारवाल्याने केलं असं काही की जे पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एक भंगारवाला जेव्हा भंगार घेण्यासाठी एका घरात गेला, त्यानंतर त्याने केलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण देशात या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. जर तुमच्या गावात, तुमच्या शहरात जर भंगारवाला येत असेल तर तुम्ही आत्ता सावध होऊन जा, कारण की आपल्याला एक सवय असते, घरात काही वस्तू तुटली, काही प्लास्टिकची, स्टीलची तुटली, जुनी झाली की ती आपण उचलतो आणि दारात येणाऱ्या भंगारवाल्याला देऊन टाकतो. त्याची किंमत तो सांगेल ती आपण देऊन टाकतो. पण हे करत असताना आपण एक अशी मोठी चूक करत असतो जी आपल्या लक्षात येत नाही. पण निष्काळजीपणामुळे केलेली ही चूक तुम्हाला किती महागात पडू शकते याचं जिवंत उदाहरण ठरली आहे ही घटना. एका भंगारवाल्याने असा धक्कादायक प्रकार केलाय की त्याचा व्हिडिओ युट्यूबवर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअपवर प्रचंड व्हायरल होतोय. या भंगारवाल्याने नेमकं असं काय केलंय की ज्यामुळे लोक आता भंगारवाला पाहिलं का घाबरू लागले आहेत? या भंगारवाल्याचा तो धक्कादायक प्रकार नेमकं काय आहे, तुम्ही ते जाणून घ्या. कारण की तुम्ही जर भंगार विकणार असाल किंवा तुमच्या घरात एखादी जुनी वस्तू पडलेली आहे, तुम्ही ते गावात येणाऱ्या भंगारवाल्याला देण्याचा विचार करत असाल तर आता सावध व्हा, अन्यथा तुम्ही देखील एखाद्या मोठ्या फसवणुकीचे शिकार होऊ शकता. तुमच्या सोबतही अगदी तसंच घडू शकतं. गावात येणारे हे भंगारवाले सायकलवर येतात किंवा हातगाडीवर येतात किंवा एखाद्या छोट्या गाडीमध्ये येतात. त्यांच्या गाडीला भोंगा लावलेला असतो किंवा ते तोंडाने ओरडत असतात. त्या घरातल्या तुटक्या फुटक्या वस्तू घेऊन जातात, प्लॅस्टिकच्या घेऊन जातात, रद्दी घेऊन जातात, सगळं घेऊन जातात. ते दिसताना अतिशय गरीब दिसतात, पण त्याच्या गरीब दिसण्यामागे खूप मोठं गुपित लपलेलं असतं. काही दिवसांपूर्वीच राजस्थानमध्ये एक भंगारवाला पाकिस्तानचा छुपा जासूस निघाला होता, तर मध्य प्रदेशमध्ये एक भंगारवाला एका प्रतिष्ठित सोसायटीत यायचा, भंगार गोळा करायचा. भंगार गोळा करता करता तो घरात दागिने किती, पैसे किती, वस्तू याची सगळी माहिती घेऊन जायचा आणि रात्री त्याच घरात चोरी करायचा. पण महाराष्ट्रात आत्ताच घडलेली जी घटना आहे ती यापेक्षाही भयंकर आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामध्ये एका भंगारवाल्याने असं कृत्य केलंय की ज्यामुळे आता भंगारवाला पाहिला की तुम्ही दार बंद करा असा संदेश सरकारनं दिलाय. एक महत्वाचा इशारा जारी करण्यात आलाय. त्यामुळे तुम्ही जर भंगार विकण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय बंद करू नका, कारण की तुमच्यासाठी अतिशय महत्वाचा इशारा आहे असंच समजा. ही घटना आहे नंदुरबार शहरातील शहादा शहराची. एक गजबजलेलं शहर, पण या शहराच्या काही भागात अशा काही वस्त्या होत्या जिथे गरिबी प्रचंड होती आणि याच गरिबीच्या कॉलनीमध्ये एक कुटुंब राहत होतं. त्याचा कुटुंब प्रमुख होता अमीन शेख. अमीन शेखला सगळे अब्बू म्हणून ओळखायचे. अमीनचा रोजचा दिनक्रम. अमीन हा भंगारवाला होता. तो सकाळी लवकर उठायचा, देवाची प्रार्थना करायचा, आपली जुनी हातगाडी घेऊन बाहेर पडायचा. भंगार घ्या भंगार असा आवाज दिवसभर शहादा शहराच्या गल्लीबोळात घुमायचा. उन्हा पाण्यात फिरून लोकांच्या घरातून जुन्या वस्तू गोळा करायचा. जेमतेम 300-400 रुपयाची कमाई व्हायची.
या तुटपुंज्या कमाईवर त्याच्या घरातल्या तीन चार मुलांचा आणि पत्नीचा उदरनिर्वाह चालायचा. अमीन भंगारवाला तसा शांत होता. तो फारसा कोणाशी बोलत नसे. त्याचं काम झालं की तो अतिशय शांतपणे निघून जायचा. त्याच्या या शांतपणामुळे काही लोक त्याच्याकडे संशयाने बघायचे. हा व्यक्ती इतका शांत कसा काय राहतो? हा घरात भंगार घ्यायला आल्यावर नेमकं काय शोधत असतो? असा प्रश्न सगळ्याला पडायचा. मग ती तारीख होती 8 तारीख. 8 तारखेला शहादा शहरातील एका प्रतिष्ठित वस्तीत भूषण राजपूत यांचं घर होतं. ही घटना ज्या दिवशी घडणार होती त्या दिवशीचा हा दिवस होता. प्रतिष्ठित वस्तीत भूषण राजपूत यांचं एक मोठं घर होतं. वस्ती अतिशय प्रतिष्ठित होती. घर प्रचंड मोठं होतं. श्रीमंत लोकांच्या वस्तीमध्ये हे घर होतं. त्या घरामध्ये लगबग सुरू होती. त्यांना नंदुरबारला जायचं होतं. त्यामुळे भूषण यांच्या आईला एक कौटुंबिक कार्यक्रम अटेंड करण्यासाठी जायचं होतं. त्यामुळे त्यांनी काय केलं, आपल्या लेकी सुनासाठी जपून ठेवलेले सगळे दागिने कपाटातून बाहेर काढले. ते सगळे एक एक करून कापडी पिशवीत भरले. जवळपास 10 तोळे सोनं होतं. जवळपास आजच्या भाव जर बघितला तर ते 12 ते 13 लाख रुपये किमतीचं ते सोनं होतं. त्यांनी काय केलं, ती दागिन्याची पिशवी घेऊन जायची म्हणून ती व्यवस्थित ठेवली. पण अचानक झालं असं की एक फोन आला आणि नंदुरबारला जाण्याचा बेत रद्द झाला. आता उद्या जाऊ, आज दागिने इथेच राहू देत, असा विचार त्यांनी केला आणि ती पिशवी कपाटाच्या एका बाजूला ठेवली होती आणि दुर्दैवानं त्याच ठिकाणी घरातली रद्दी आणि जुनी वर्तमानपत्र याचा ढिगारा साचला होता. त्यांनी ती दागिने परत कपाटात ठेवले नाही, तर ते त्यांनी ते रद्दीत ठेवले. आणि अगदी त्याच वेळेस अमीन भंगारवाल्याचा आवाज आला. अमीन भंगारवाल्याचा आवाज आला, तो होता अमीन शेख. आईनं भूषण याला सांगितलं, "अरे, घरात खूप रद्दी साचली आहे, ती या भंगारवाल्याला देऊन टाक." भूषण यांनी घरातली सगळी रद्दी गोळा केली, त्या भंगारवाल्याला म्हणजेच अमीन शेखला देऊन टाकली. त्या कागदाच्या ढिगाऱ्याखाली एका कोपऱ्यात, एका छोट्याशा कापडी पिशवीत एका कुटुंबाचं भविष्य, त्यांच्या भावना, त्यांची आयुष्यभराची कमाई होती. पण लक्षात घ्या, त्या आईने गुप्त आपल्या दुर्लक्ष केलं होतं आणि घाई गडबडीमध्ये सगळं 10 लाखाचं, 12 लाखाचं सोनं जे होतं त्या रद्दीच्या आत ठेवलं होतं आणि तिच्या मुलाला माहिती नव्हतं. त्याने सगळा तो रद्दीचा गठ्ठा उचलला आणि कुठलंही सोनं का काय न पाहता डायरेक्ट त्या भंगारवाल्याला देऊन टाकला. आता कोणालाच कल्पना नव्हती त्याच्यात सोनं गेलं आहे. पण अखेर दुसरा दिवस उजाडला. आता राजपूत कुटुंबाला नंदुरबारला जो जाण्याचा बेत रद्द झाला होता तो पुन्हा ठरला. काल सांगितल्याप्रमाणे आज नंदुरबारला निघायचं होतं. आई तयार झाली. तयार होऊन दागिने घालण्यासाठी कपाटावर गेल्या. त्यांनी पाहिलं, कपाटात जिथे दागिन्याची पिशवी ठेवायच्या तिथे ती पिशवी नव्हती. त्यांना वाटलं दुसरी कुठेतरी ठेवली असेल. त्यांनी अक्षरशः सगळं घर पालथं घातलं. प्रत्येक कप्पा तपासला, प्रत्येक ड्रॉवर उघडून बघितला. जायला प्रचंड घाई होत होती. घाई घाई सगळे ड्रॉवर तपासले, पण पिशवी कुठेच नव्हती. आणि अचानक आईच्या डोक्यात वीज चमकली. त्यांना आठवलं, आपण रद्दीच्या बंडलमध्ये सोनं ठेवलं होतं. तिला आठवलं रद्दी भंगारवाला. त्यांना अक्षरशः धक्का बसला. त्यांनी लगेच भूषण आपल्या मुलाला फोन लावला. त्यांची अवस्था खूप वाईट झाली होती. भूषणला सांगतात, "आई, फोन आला."
आईचा फोन आल्यावर आईने भूषणला सांगितलं की मी त्या रद्दीमध्ये सोनं ठेवलं होतं आणि तू ती रद्दी भंगारवाल्याला दिली आहे. त्यावेळेस भूषण यांनी लगेच भंगारवाल्याचा शोध घ्यायला सुरुवात केला. त्याच्याकडे भंगारवाल्याचा मोबाईल नंबर देखील होता. भंगारवाला कायम येत असायचा. आता त्याला वाटलं हा भंगारवाला सोन्याचे दागिने घेऊन पळून गेला असेल. त्यांनी त्याच्या मोबाईल नंबरवर फोन केला. मोबाईलवर फोन केला, फोन उचलत नव्हता. वेळ वेगानं पुढे जात होती. प्रत्येक क्षणासोबत सोनं मिळण्याची शक्यता दुरावत होती. त्यांनी अमीनच्या नंबरवर फोन लावला, तो उचलत नव्हता. बऱ्याच वेळ मिस कॉल पडत होते. आता त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. कदाचित तो कामात असेल किंवा त्याने मुद्दाम फोन टाळला असेल किंवा तो सोनं घेऊन पळून तर गेला नसेल ना. हजारो नकारात्मक विचार आता या भूषणच्या मनामध्ये येत होते. अखेर शोधाशोध सुरू झाली. इकडे तिकडे विचारलं, ओळखीच्या लोकांना, शेजारच्या गल्लीत, तो तिथून जायचा जिथून यायचा, अशा पद्धतीची विचारपूस सुरू झाली. अमीन भंगारवाल्याचं घर कोणालाच माहिती नव्हतं, पण कसं बसं ते अमीन शेखच्या घरापर्यंत पोहोचले. त्याला पाहिल्यानंतर भूषण यांनी त्याला लगेच घडलेली घटना सांगितली. अमीन घरी सापडला. त्याला सांगितलं की असं असं झालं आहे. आता त्यांनी ते ऐकून घेतलं आणि ऐकल्यानंतर तो जे बोलला ते अतिशय धक्कादायक होतं. भूषण यांना वाटलं होतं की अमीन शेख आता ओळख दाखवणार नाही. तो म्हणेल की काय माहित, मी फक्त रद्दी घेतली होती, मला काहीच माहिती नाही. पण अमीनने शांतपणे सगळं ऐकून घेतलं. त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. तो म्हणाला, साहेब, मी ते भंगार जे आहे त्या दिवशी शहादेच्या एका मोठ्या होलसेल व्यापाऱ्याला विकून टाकलं होतं. हे ऐकून राजपूत कुटुंबाच्या काळजाचा ठोका चुकला. आईच्या पायाखालची जमीन सरकली. ती म्हणाली, काय मोठी चूक झाली, मी त्या रद्दीमध्ये त्या दागिन्याची पिशवी ठेवली होती. भूषण यासाठी हा दुसरा मोठा धक्का होता. सोनं आता एका व्यक्तीकडून निसटून भंगाराच्या महासागरात हरवलं होतं. पण अमीन शेख तिथंच थांबला नाही. तो म्हणाला, काळजी करू नका साहेब, चला आपण त्या व्यापाऱ्याकडे जाऊ. तो भूषण यांना घेऊन होलसेल दुकानात गेला. तिथे हजारो किलोंचे भंगाराचे ढिगारे होते. त्यात एक छोटी पिशवी शोधणं म्हणजे गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं होतं. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले, भंगाराचे ढिगारे तपासले, पण सोनं काही सापडेना. आता राजपूत कुटुंबाने आशा सोडून दिली होती. तेव्हा अमीन शेखला काहीतरी आठवलं. एक छोटीशी आशा त्याच्या मनात जागी झाली. तो भूषण यांना म्हणाला, साहेब, मी कधी कधी थोडं भंगार घरी घेऊन जातो. माझी लहान मुलं आहेत, त्यांना खेळणी किंवा काही वेगळ्या वस्तू सापडल्या तर ते खेळण्यासाठी काढतात. मी एकदा घरी फोन लावून विचारतो. त्याने क्षणाचाही विलंब न लावता आपल्या पत्नीला फोन केला. फोनवर बोलताना अमीनच्या चेहऱ्यावर तणाव जाणवत होता. त्याने पत्नीला विचारलं, आज भंगारामध्ये काही वेगळी वस्तू सापडली का? पत्नीकडून जे उत्तर मिळालं ते ऐकून सगळ्यांचा श्वास रोखला गेला. ती म्हणाली, हो, मुलांना खेळताना रद्दीमध्ये कपड्याची छोटी पिशवी सापडली. मी उघडून पाहिली तर त्यात सोनं होतं. मला वाटलं कोणाची तरी महत्वाची वस्तू चुकून आली असेल आणि म्हणून मी जशीच्या तशी ती कपाटात ठेवली आहे. हे ऐकताच राजपूत कुटुंबाच्या जीवात जीव आला. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पण ते काही काळापूर्वी संशयाने पाहत होतो तो माणूस देवदूतासारखा उभा होता. अमीन शेख चोर की फसवणूक करणारा नव्हता, तर एक प्रामाणिक सोन्यासारखा माणूस होता. दुसऱ्या दिवशी त्याची पत्नी आल्यानंतर तिने सगळं सोनं त्यांना सुपूर्द केलं. यानंतर भूषण राजपूत यांनी अमीन शेखला त्या भंगारवाल्याला बक्षीस म्हणून एक 15,000 रुपयाचा स्मार्टफोन बक्षीस दिला आणि त्याचं कौतुक केलं.
आता पहा, अमीन शेख सारखा भंगारवाला जर प्रामाणिक असेल तर तुमच्या वस्तू मागे येऊ शकतात. आता या गोष्टीत आपण काय लक्षात घ्यायचं, ही खरी घडलेली घटना आहे, पण एक लक्षात घ्यायचं आहे आपण की कोणतीही वस्तू आपण पुढच्याला देत असू द्या, विकत असताना आपण त्यामध्ये काय ठेवलंय, नकळत कुणी काही ठेवलंय का, या सगळ्या गोष्टींची तपास आपण करायला पाहिजे. एखादं खोकं दिसलं, डायरेक्ट देऊन टाकायचं. त्या खोक्यात दुसरी एखादी वस्तू आहे का, कुणी काही त्याच्यात चुकून ठेवलेलं आहे का, काही मौल्यवान वस्तू आहे का, हे चेक करणं आपलं काम आहे. ठीक आहे, जगामध्ये अजूनही प्रामाणिकपणा शिल्लक आहे, पण आपल्या वस्तू देत असताना, हाताळत असताना काळजी घेणं हे आपलं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. अमीन शेख सारखा माणसाला, त्याच्या माणुसकीला, त्याच्या प्रेरणादायी कार्याला खरोखर आमचा देखील सलाम आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या गावात अशी एखादी घटना घडली होती का, ती कमेंटमध्ये नक्की नोंदवा.